माती परीक्षणासाठी मातीचा नमुना घेण्याची पद्धत आपण समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे. आपल्या जमिनीच्या प्रकारानुसार, उंचीनुसार आणि खोलीनुसार आपण मातीचा नमुना घेतला पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे एकाच ठिकाणचा मातीचा नमुना न घेता आपल्या प्रक्षेत्रावरील सर्वच बाजूकडील मातीचा नमुना यावा या अनुषंगाने आपण मातीचा नमुना घेणं आवश्यक आहे. यामध्ये तुमच्या प्रक्षेत्रावर असं झिगझॅग आकारामध्ये खड्डे करून त्यातून माती गोळा करणं आवश्यक आहे. माती गोळा करत असताना आपल्याला व्ही आकाराचा खड्डा करायचा आहे आणि व्ही आकाराचा खड्डा केल्यानंतर पृष्ठभागापासून खालच्या बाजूला म्हणजे पृष्ठभागापासून तळापर्यंत एक समान पद्धतीने आपण त्याला कट करत किंवा छिलके काढत आपल्याला माती गोळा करायची आहे. गोळा केलेली माती आपण एक ढीग केल्यानंतर एका ठिकाणी आपण ढीग करायचा. ढीग केल्यानंतर त्याचे चार भाग करायचे, समोरासमोरील दोन भाग काढायचे, असे मग दोन भाग राहतील, पुन्हा ते एकत्र करायचे. आणि हीच पद्धत साधारणतः एक किलो माती न नमुना शिल्लक राहीपर्यंत आपल्याला करायची आहे. यामुळं आणि सर्व माती एकजीव झाल्यानंतर साधारणतः एक किलो माती ही सुती कापडामध्ये आपल्याला माती परीक्षणासाठी घेऊन यायची आहे. आता माती परीक्षणसाठी माती देत असताना त्यामध्ये आपल्याला काय काय माहिती द्यावी लागेल, तर शेतकऱ्याचं संपूर्ण नाव, सर्वे नंबर काय आहे, गट नंबर काय आहे, किंवा जमिनीचा प्रकार माहीत असेल तर ओलिताची साधने काय आहेत आपल्याकडे, साधारणतः आपल्याला नमुना घेतल्याची तारीख आणि पुढे आपल्याला कोणकोणतं कोणतं पिकाचं नियोजन करायचं आहे आणि मागील मागील हंगामामध्ये कोणतं पीक होतं आणि सोबतच आपला मोबाईल नंबर, या गोष्टी आपल्याला त्या मातीच्या नमुन्याच्या पिशवीमध्ये एका चिठ्ठीवर लिहून द्यायचं आहे. आणि माती परीक्षणा माती परीक्षणासाठी नमुना घेत असताना काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला लक्षात घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला फळपिकासाठी मातीचं परीक्षण करायचं आहे, मातीचा नमुना घ्यायचा आहे तर एक मीटर खोलीपर्यंतचा मातीचा नमुना घेणं आवश्यक आहे. गिरमीट, फावडे किंवा खुरपीच्या सहाय्याने खड्ड्यातून मातीचा नमुना आपण घ्यावा. मातीचा नमुना पीक कापणीनंतर परंतु नांगरणीपूर्वी घेणं आवश्यक आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे विहिरीच्या बाजूचा शेणखत व कचरा टाकण्याची जागा, झाडाच्या सावलीतील किंवा जनावरांच्या गोठ्यालगतचा नमुना आपण घेऊ नये. मातीचा नमुना घेण्यासाठी अथवा साठवण्यासाठी रासायनिक खताच्या पिशव्या आपण वापरू नयेत. तर त्या ह्या सर्व गोष्टी आपण जर लक्षात घेतल्या आणि या पद्धतीनं माती परीक्षणसाठी आपण मातीचा नमुना गोळा करावा आणि नक्कीच माती परीक्षण सर्व शेतकरी बांधवांनी करावं.